नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे Meena's Magic Kitchenमध्ये. आज मी घेऊन आली आहे कुरकुरीत अळूवडीची रेसिपी. चला करूया. अळूवडीसाठी जे स्टफिंग लागतं, जे पीठ लागतं रोल बनवण्यासाठी, ते बनवायला घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं, कोथिंबीर घेऊन वाटून घेऊया. एका भांड्यामध्ये चिंचेचा कोळ घेऊया. चिंच आणि गूळ पाण्यात भिजवलेलं आहे पाणी, हिरवं वाटण, मिरची, कोथिंबीर आणि आलंचं, धने जिऱ्याची पूड, हळद, लाल मिरची पावडर, लाल मसाले, चवीनुसार मीठ, हे पांढरे तिळे, बेसन, गरम तेल आता आपण टाकत आहोत. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या आणि हे मिश्रण घट्ट असतं, मग थोडं थोडं पीठ करून हे मिश्रण बनवा. मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. ही आळूची पानं आहे, धुवून पुसून घेतलेली आहे. आता ह्याचे देठ काढूया. देठ काढून झाल्यावर ते अशा प्रकारे लाटण्याने लाटा. सगळ्या पानांचे देठ काढून लाटण्याने लाटून घेतलेले आणि दोन सेट बनवले पाच पाचचे. सर्वप्रथम एक पान घेऊया आणि त्याला आपण जे मिश्रण बनवले ते लावूया. आता हे लाटण्याने लाटल्यामुळे त्याच्या सगळा शिरा दाबला गेलेला आहे, त्यामुळे रोल चांगला करता येणार आहे. दुसरं पान उलटं ठेवून त्याला पण आपण जे मिश्रण केलेले ते लावूया. मिश्रण व्यवस्थित लावा सगळ्या बाजू साईडला. अशाच प्रकारे सगळी पानं लावून घ्या. सगळी पानं लावून झाल्यावर साईडने फोल्ड करून त्याचा रोल करा. एका चाळणीला तेल लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये जे अळूवडीचे रोल केलेले ते उकडायला ठेवूया. मीडियम गॅसवरती उकडून घेऊया आणि मिनिमम वीस मिनटं तरी लागतील. अळूवडीचा कलर चेंज झालेला म्हणजे ती शिजलेली आहे. आता ह्याला बाहेर काढूया. आता वडी कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय करू शकतात, आम्ही फोडणी देणार आहोत. मोहरी, जिरं, पांढरे तीळ, धनेजिऱ्याची पावडर, लाल मसाला, हळद आणि वड्या टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आपली अळूवडी तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यावरती कोथिंबीर आणि खोबरं टाकूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्हजबरोबर शेअर करा आणि लाईक बटनवरती क्लिक करा. जर तुम्ही आमचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.